नमस्कार, आपण बघत आहात HM Bharat news. Khadki Dongargaon येथे बिबट्याचा थरार, 4 वर्षांच्या चिमुकल्यावर प्राणघातक हल्ला. तिरोडा प्रतिनिधी मुकेश बोपचे, तिरोडा, गोंदिया. तिरोडा तालुक्यातील खडकी डोंगरगाव येथे आज सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 4 वर्षांच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गावात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्याचे नाव हियांश शिवशंकर रहांगडाले, वय 4 असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार हियांश हा आपल्या आई वडिलांसोबत घराच्या मागील अंगणात चुलीजवळ बसलेला असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढवून त्याला उचलून नेले. पालकांनी आरडाओरड करत बिबट्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र काही वेळानंतर चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. खडकी व परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढत असून यापूर्वीही अनेक वेळा ग्रामस्थांनी वन विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र वेळेवर ठोस उपाययोजना न झाल्याने आज एका निष्पाप चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, वन विभाग व पोलीस प्रशासनाचे अधिकारी दाखल झाले. यावेळी गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले, जिल्हा परिषद सदस्य माधुरी रहांगडाले, पंचायत समिती तिरोडा सदस्या कविता राज सोनेवाने, खडकी डोंगरगाव येथील सरपंच हितेश बावने, पोलीस पाटील शायबराव बनसोड, तिरोडा तहसीलदार NM Thackeray साहेब, तिरोडा पोलीस निरीक्षक अमित वानखेडे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती तिरोडा येथील संचालक ओमप्रकाश पटले तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे अनिल भगत यांची उपस्थिती होती. या दुर्दैवी घटनेमुळे रहांगडाले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले आहे. यावेळी गावकरी व ग्रामस्थांनी एकमुखाने वन विभाग व शासनाने पीडित कुटुंबाला तत्काळ आर्थिक मदत व योग्य नुकसान भरपाई द्यावी, तसेच बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करून गावकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. HM Bharat news, Harihar Pathode, MMTMS, editor in chief.
7 बजे क्या?
मम्मी होती. हे आजोबा आहे. म्हणजे हाच घर आहे का त्यांच्या त्या मागे झालं तर हाच?
आहेत नाही.
चलो, पीछे ले लेते.